Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
आंबेडकर यांनी महिलांना पन्नास टक्के आरक्षण देऊन महिलांमध्ये नवं चैतन्य निर्मिती केलेली आहे आणि आज प्रत्येक महिला अग्निसर व्हायला लागलेली आहे. त्या अनुषंगाने महिलांनी कसा पुढाकार घेतला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं महिलांच्या संदर्भामध्ये?
मला असं वाटतं की क्रांतीवीर सावित्रीबाई फुलेंनी महिलांसाठी जे आहे ते शिक्षणाची व्यवस्था सुरू केली आणि त्याच्या माध्यमातून आज महिला शिकल्या. आणि दुसरं महत्त्वाचं पाऊल जे उचललं तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना समता, बंधुता, न्याय आणि या माध्यमातून सगळे अधिकार महिलांना संपादन करून दिले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चौदाव्या आणि पंधराव्या कलमाचे जे कमिशन झाले त्याच्या माध्यमातून लिंगभेद त्या ठिकाणी करता कामा नये असंही त्या ठिकाणी सांगितलं. आणि म्हणून सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय या सगळ्या क्षेत्रामध्ये महिलांना समान संधी मिळाली पाहिजे ही बाबासाहेबांची भूमिका होती. हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून बाबासाहेबांनी भूमिका मांडली सुद्धा होती. आणि मला आनंद आहे आज विविध क्षेत्रामध्ये ज्या महिला जितकं पण कामगिरी करत आहेत त्याचं मागचं श्रेय जर कोणाला द्यायचं झालं तर या दोन व्यक्तींना द्यावं लागेल आणि महात्मा ज्योतिबा फुले द्यावं लागेल.
ताई, ओळख तुमची साधी सोपी, ओळख तुमची साधी सोपी, तुम्ही सावित्रीच्या लेकी आहात आणि शिक्षण हे वाघिणी तो जे प्रशासन करेन तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि ताई, तुम्ही आज इतकं संयमी, कारण शिंपले अनेक असतात, मोती एखाद्या शिंपल्यामध्ये असून तुमच्या अंतरी असलेल्या उत्तम विचारांच्या मध्ये आज प्रेरित झालेत आणि तुमची आज बाबासाहेबांच्या माध्यमातून महात्मा ज्योतिराव क्रांतीवीर सूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांच्या माध्यमातून तुम्ही जे आज हे वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व केलं त्याच्याबद्दल तुम्हाला आमचा सार्थ अभिमान आहे. पण असेच तुम्ही महिलांनी काय करायला पाहिजे की पुढं अन्याय होऊ नये, अत्याचार होऊ नये, यासाठी सगळे कशी भूमिका घेतली पाहिजे महिलांनी?
ज्या तऱ्हेने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील किंवा बाबासाहेब असतील यांनी संघर्षाचं जीवन जगलं, लोकांच्या कल्याणासाठी आणि लोक प्रमुख गोष्टी करण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी वेळप्रसंगी आपल्याला माहिती आहे की त्यांचा रस्ता सावित्रीबाईंचा रस्ता अडवण्याचं काम झालं. त्या ठिकाणी त्यांच्यावरती काही लोकांनी त्यावेळेला आरोप सुद्धा केले, पण त्यांनी न खचता, कारण त्या तर स्वतः शिकल्या होत्या पण इतर मुली शिकल्या पाहिजे ही जो त्यांचा वसा होता म्हणून त्यांनी सातत्याने ते काम केलं. आणि असंख्य काही लोकांनी त्यांच्यावर शेण टाकलं, काही लोकांनी त्यांच्यावरती दगडाचे गोळे मारले, पण त्यांनी त्या खचल्या नाही. त्यांनी त्या ठिकाणी सातत्याने तो वसा कंटिन्यू केला. आणि म्हणूनच आज वर्षा गायकवाडसारख्या असंख्य करोडो मुली ज्या आहेत त्या शिकलेल्या आहेत, विधिमंडळात येतात, विविध क्षेत्रामध्ये जातात आणि नावलौकिक करतात. तर त्यांनी पहिल्यांदाच ठरवलं असतं की नाही मला एवढा त्रास आहे, कारण जी महिला शाळेमध्ये जाऊन दुसरी साडी नेसायची कारण एक साडी तिला रस्त्यामध्ये खराब होती, एवढा तिला त्रास होता. पण समाज कंटकांचा तो काम आहे. आपलं काम हे आहे की समाजामध्ये परिवर्तन करणं आणि प्रतिकूल परिस्थितीमधल्या माणसाला मदत करणं. ही जी भूमिका बाबासाहेबांची आणि क्रांतीवीर सावित्रीबाई फुले यांनी महात्मा होती, त्यांना मी नमन करू इच्छिते, त्यांना मी अभिवादन करू इच्छिते, कारण या मंडळीमुळे आमच्यासारख्या असंख्य महिला.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.